ला चार नगरसेवक होते, त्यापैकी आपण कोणा कोणाला ओळखता?
आम्ही दादालाच ओळखतो.
बाकी तीन नगरसेवक?
नाही, आमच्याकडे दुसरे येतच नव्हते, आमचे दादाच येत होते. आणि आता अशा
केले तर आमच्या दादानं सगळे रोड केले, नाल्या केल्या पहिल्या, आता हे फुटून गेल्यात नाल्या, पण आता सध्याचे हे गटूचे रोड करून दिले आम्हाला, तिकून डांबर रोड करून दिला, मोठी नाली.
नागेश दादा ने जो भी दिए ना, वो सब सही सही दिए. हमको नागेश दादा को देना है चुन के और उनके
विनती करे, हमको जो भी मत देना है तो हमको आधा नागेश दादा से मत देना है हमको किसी
रोड दिले तर दादानं.
पण दादाने दिले तर दादाला संधी देणार का?
हा, देऊत ना, देऊत ना. आम आम- आमचे काम भरपूर केलं ना, आम्ही बी भरपूर मत देऊ त्याला, त्यालाच मत जाणार.
आता याच्या पुढचं मतदान आम्हाला दादालाच द्यायचं.
आणि बाकी
रोड दिल्या, नाल्या दिल्या.
को-
नागेश दादा सोनपसारे.
बाकी?
बाकीच्याचं काही नाही तेवढं, पण दादानं भरपूर काम केलं. दादाच्या पॅनलमध्ये त्यांना पुण्यालाच देणार आम्ही, त्यानं काम केलेले आहे.